राजस्थानच्या चुरू जिल्ह्यात ब्युटी पार्लरमध्ये काम करणाऱ्या महिलेचा संशयास्पद मृत्यू झालाय. अतिशय धक्कादायक हे प्रकरण आहे. पुढे व्हिडिओत काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना शनिवार दिनांक 20 एप्रिल 2023 रोजी घडल्याचं वृत्त आहे. याला लव जिहाद म्हणत हिंदू संघटनांनी रस्त्यावर उतरून निदर्शने केली आहेत. मीडिया रिपोर्टनुसार ही घटना चुरूमधील हॉटेल सन सिटीमध्ये घडली. प्रभाग क्रमांक 27 मध्ये राहणारी बुलबुल रक्षक, वय वर्ष 24, ही इथे बांधलेल्या ब्युटी पार्लरमध्ये काम करायची. शनिवारी बुलबुल रोजच्यासारखे कामासाठी घरून निघाली. सायंकाळी ती न परतल्याने घरच्यांनी शोधाशोध सुरू केली. शेवटी ब्युटी पार्लरमध्येच बुलबुलचा मृतदेह लटकलेल्या अवस्थेत सापडला. या प्रकरणाची पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसांनी गुन्हा दाखल करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. बुलबुलच्या शोधात कुटुंबीय हॉटेलमध्ये चालत असलेल्या ब्युटी पार्लरमध्ये जात असताना हॉटेल चालक अर्शद, वाहिद आणि मुझफ्फर यांनी त्यांना अडवले, असा आरोप मृताच्या कुटुंबियांनी केला आहे. बुलबुलच्या मानेवर आणि हातावर जखमेच्या खुणा होत्या, असा दावाही मृताच्या काकांनी केलाय. या सर्वांवर पीडितेला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करण्याचा आरोप आहे. हॉटेलमध्ये सुरू असलेले पार्लर सील करण्यात आले. बुलबुल अविवाहित होती. मृत्यूच्या 2 दिवस आधी बुलबुलने तिचा मोबाईल तोडल्याचा दावाही मृताच्या कुटुंबियांनी केलाय. मोबाईल तोडण्याचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. काही वेळातच बुलबुलला संशयास्पद मृत्यू शहरात चर्चेचा विषय बनला होता. पीडितेच्या कुटुंबियांनी अर्शद, वाहिद, अमजद आणि मुझफ्फर यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली आहे.